तर शंतनू कुकडे प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्षा rupalichakankar यांनी कठोर कारवाईच्या सूचना पोलिसांना दिल्यात. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनंतर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलाय. महिला आयोगाच्या अध्यक्षा rupalichakankar यांनी ही माहिती दिली आहे. पोलिसांना कठोर कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत, असंही चाकणकर म्हणाले. तर धंगेकरांनी धर्मांतराचा आरोप केलेल्या शंतनू कुकडेवर बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. याबाबतची अधिकची माहिती घेऊयात आपण. आपले प्रतिनिधी बालाजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी, काय यामध्ये अपडेट आहे?
शंतनू कुकडेला बलात्काराच्या प्रकरणामध्ये आरोपी करावा, अटक करावा अशी मागणी झाली. नानापेठ जे pune शहराचा मध्यवर्ती भाग आहे त्या ठिकाणी हा सगळा धंदा चालायचा असा आरोप करण्यात आला होता आणि त्यानंतर त्याला अटक झाली. खरं तर रवींद्र धंगेकर यांनी महिला आयोगाकडे सुद्धा या संदर्भातली एक तक्रार केलेली होती आणि त्यानंतर यावर पोस्को अंतर्गत त्याला काल अटक झाली आणि त्याची चौकशी सुरू आहे. मात्र धर्मांतर होत होतं का, पैसे येत होते का, याची चौकशीचा जो अँगल आहे तो आता कधी निर्माण होतोय किंवा कधी चौकशी होते पाहणं महत्त्वाचं आहे. पोलिसांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलेलं आहे की त्याचीही आम्ही चौकशी करू. मात्र प्राथमिक जे दोन महिलांची त्याच्या विरुद्ध जी तक्रार होती त्या तक्रारीवरून हे अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आता पुढल्या तपासात काय येतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र पुण्यात खरंच धर्मांतर होते का, धर्मांतरासाठी बाहेर देशातून पैसे आणण्यासाठी असे लोक नेमलेत का, हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं आहे आणि त्याची आता चर्चा सुरू झाली. तेजस्विनी,
धन्यवाद बालाजी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पुण्यातून ही मोठी बातमी आपण बघत होतो.